आता घे तिच्याजवळचा दिशा, आता घे टेडी.
टेडी दे माझा. लढबर गमत गमत मला स्वामीने कोण मारलं मी?
कोण मारलं बाई?
आहा टमाटर बडे मजेदार वा टमा या आपण डान्स करू का? चल आपण डान्स करू की. आता डान्स नाही करशील ना तू? कोणासोबत डान्स करशील? उई अम्मा हाय हाय मैं तो मर गई. उई अम्मा उई अम्मा उई अम्मा.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ आहे आमचा स्वामिनी बरोबरचा. आता यानंतर तुम्हाला स्वामिनी व्हिडिओमध्ये दिसणार नाही, कारण आता आज ती चाललेली आहे गावाला. तिच्या बरेच दिवस ती आपल्याकडे राहिली होती, तिच्या मम्मीला बरं नव्हतं म्हणून, ते तर तुम्हाला माहीतच आहे, मी व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. आणि तिचा बघा धिंगाणा चालू आहे आणि असे आपण तिच्याशी जे जे बोलतो ते ते ॲक्शन ती करते. आणि त्यानंतर हा व्हिडिओ आहे सकाळी गावाला जातानाचा. आणि तिला मी ना खाऊसाठी पैसे दिले होते मी आणि मम्मीने, तर ती पैसे आपले व्यवस्थित जपून ठेवत होती आणि तिला मागत होते सर्वजण, तर ती देत पण नव्हती. तिच्या मम्मीकडे नाही देत, माझ्याकडे देत नाही म्हणे. आणि पप्पांनी मागितल्याबरोबर तिने पप्पाला पैसे दिले. अशी आपली नटखट स्वामिनी आहे. आणि बघा कशी जात आहे, चालत आहे. आता म्हटलं चला आज गावाला जात आहे तर जाता जाता तिचा व्हिडिओ घ्यावा आणि आपण तू तुमच्याबरोबर शेअर करावा, कारण यानंतर मग आता तुम्हाला पण आठवण येणार आहे, जशी मला येत आहे येत आहे आठवण. आणि हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येत आहे, दोन तीन दिवसानंतर व्हिडिओ येत आहे, कारण स्वामिनी जेव्हा गेली ना गावाला तेव्हा आम्हाला तेव्हा आम्हाला अजिबात करमत नव्हतं. आम्ही सर्वजण खूप म्हणजे एक तिच्या आठवणीमध्ये सर्वजण अस्वस्थ होतो, त्यामुळे मी व्हिडिओ पण शूट केलेले नाही. म्हटलं चला आता आज व्हिडिओ जो आहे तो स्वामिनीचा आपण शेअर करा. मी व्हिडिओची एडिटिंग वगैरे काहीच केलेलं नव्हतं, कारण स्वामिनीची आठवणच खूप येत होती. आणि आपले बऱ्याच बरेचसे आता घरातले कामं पण असतात, दिवाळी वगैरे आहे तर दिवाळीची साफसफाई जी आहे आपली ते सुरूच आहे. तर असे आपले चालू आहेत कामं. आणि बघा मम्मी मम्मीने तिच्याजवळचे पैसे घेतले ना, तर ती पर्समध्ये टाकायला सांगत होती मम्मीला. तिची ही आहे छोटीशी मस्त क्यूटशी पर्स, तर ती आपली पर्स घेऊन मिरवत होती इकडे तिकडे. आणि तिचं म्हटलं चला आता छान छान असं मस्त व्हिडिओ घ्यावं. आणि तुमचे पण दिवाळीचे कामं सुरूच असतील ना, मला नक्की कमेंटमध्ये सांगा कोणा कोणाचे कामं झाले आहेत आणि कोणाचे सुरू आहेत. तर माझे पण आता कामं सुरू आहेत, दिवाळीचे क्लिनिंग वगैरे, तर ते व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे. आणि घराचं फर्निचरचं काम सुरू आहे ते पण मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि हा दिवस होता रविवारचा, म्हणजे सकाळी स्वामीनी गेली त्या दिवशी आम्ही दिवसभर अजिबात काही कामं केलेले नव्हते आणि कामसुद्धा बंद होतं फर्निचरचं. तसा तुम्हाला घरात पसारा दिसतच असेल की सगळीकडे फर्निचर पडलेलं आहे. आणि स्वामीनी दिशाला संडेला हेअर हेअर मसाज करून पाहिजेच असते तिला, तिचे हेड मसाज वगैरे मी करून देते. तर तिने ऑनलाईन असा छान बाकी कोंब बोलवला होता, तर तो त्याने मग मी तिला आधी छान ऑइलिंग करून दिली आणि त्याने मसाज करून दिली. त्यानंतर हा व्हिडिओ आहे संध्याकाळी पाच वाजता. आता म्हटलं चला पाच वाजले होते संध्याकाळचे, तर घराची आता झाडझूड वगैरे करून घ्या. आणि मी झाडत असताना दिशा माझ्याशी गप्पा करत होती. तर बघा हे इथपर्यंत आपलं फर्निचरचं काम आलेलं आहे. तर आता डोअर वगैरे बसवले आहे, आणखी बाकी होते दोन डोअर बसवायचे बाकी आहे. त्यानंतर उन्हामध्ये मी गाद्या वगैरे वाळत घातलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये जे धूळ असते ना तर ते काढायचं आमचं काम सुरू होतं.
आ कुठे गेली होती?
तर मग आज मी मिस्टरांची पण मदत घेतली गादी चा जो धूळ आहे तो काढण्यासाठी. मग घरात आले आणि घरात आल्यानंतर बघा आता आपले जे एक्स्ट्राचे कपडे असतात, जे म्हणजे आता कपडे छाटछूट करणं आपलं काम चालूच आहे, दिवाळी आहे.
माहित आहे का, हे काढून हे काढून नाही ठेवायला तर चांगला नाही वाटत ना.
तर मग मी कपडे छाटायला घेतले.
हां, चांगला नाही वाटत ना.
इथे मी वेगवेगळे काढत होती आणि जे उपयोगी कपडे आहेत ते म्हटलं चला बास्केटमध्ये भरू, जे डेली घालायचे आहेत ते बास्केटमध्ये ठेवले, एक्स्ट्राचे जे आहेत ते कपाटामध्ये ठेवले, जे आपण कधी कधी घालतो ते.
गौरी कपाट उघड. हे आणि हे पेटीकोट आहे, हे हे टी शर्ट ठेवून दे कपाटात.
बापरे.
आणि त्यानंतर जे कपडे घालण्यायोग्य नाही तर ते मग मी जाळण्यासाठी बाहेर काढून ठेवले. तर असं सुरू होतं माझं काम. आणि सोबतच गप्पा पण सुरू होत्या माझ्या मम्मीच्या, दिशाच्या, गौरीच्या. कारण असं आता निवांत बसलो म्हणजे आपण सर्वजण एकत्र बसून गप्पा करतच असतो, तसेच आपल्या गप्पा चालू आहेत. तर तुम्ही पण असे कपडे छाटतच असणार दिवाळीमध्ये. आणि माझ्याकडे बरेचसे असे कपडे आहेत जे मुलांना छोटे होत आहे आणि खूप नवीन आहे की एक किंवा दोनच वेळा त्यांनी घातलेले आहे, तर ते पण मला आता कुठेतरी डोनेट करायचे आहे. म्हटलं चला आता कुठेतरी डोनेट करा, त्यासाठी पण मी कपडे काढत होती. कपाट पण आवरायचं होतं मला, कपाट आवरून घेतलं. त्यानंतर हे बघा आता हा ड्रेस मी घालत नाही म्हणून तो पण मी जाळण्यासाठी टाकून दिला. आणि मुलं नुसतं ओरडत राहतात की मला ड्रेस नाही, मला कपडे नाही. त्यांचे बघा किती कपडे आहेत त्यांच्याकडे. आज असं आपण एकदा जेव्हा आपण असा पसारा काढतो ना कपड्यांचा, तेव्हा माहीत पडते की आपल्या घरामध्ये कपडे किती आहेत ते.
हे ना म्हणजे डेली घालायचं आहे का कधी कधी घालायचं आहे?
एखाद्या वेळेस.
चल कपाटात टाक, लवकर कपाटात टाक. आणि हे लेकरं स्वामिनीचे आणखी ते ब्लाऊज पीस दे बरं
बहीण भाऊ, स्वामिनीचे बहीण भाऊ येते.
स्वामिनीचे.
गलत झालं.
<laughs> त्याच्यात काय लावलं मशीनमध्ये अजून गौरी?
बुट.
चला झाले असं, चल चल काढ पटापट, संध्याकाळून राहिली. मोबाईल मग पाय.
तू टाकले माझे.
तो कुठे गेला केदार? आ ते ते इलेक्ट्रॉनिकचं सामान त्याला म्हणत होती ते वरच्या खोक्यात नेऊन ठेव बा, लाईटर गिटर.
ग्रेवाला टाकायचा.
कपाटात जागाच नाही राहिली का?
दोन तीन दिवस ॲडजस्टमेंट कर.
एवढे कपडे आले आपल्या घरी.
मग
ते द्यायला कुठे ते बॉल?
काही लॉजिक लाव.
ते तिथं ते जुने कपडे टाकत नाही ना,
हो ना, पण ते काय करत असेल त्याचं?
देते ते गरीब बाईले.
इथं आपण असं गरीब, आपल्याला तर जेवढे कपडे ते पाहिजे मस्त आहे.
ते वर तोरण उलट ते.
एले बोलावून टाक का?
पेट्रोल कोण टाकले मशीन मध्ये?
आ काढलेच नाही का गौरी ते बुट?
पेट्रोल कोण टाकले मशीन मध्ये?
काढलं नाही मग.
मग आता कोणते आहे पाय बरं?
ह्या चपला
ते हे चपला.
चपला काढायला फुरसत नाही सापडली का?
उद्या काढल्याच नाही.
जेव्हाचं काम तेव्हा समजतच नाही करणं.
अगं ते ओले आहे.
अगं मोठे बाहेर ठेव ना,
येऊ का या ठिकाणी ओला आहे ते.
बाहेर नेऊन ठेव.
कामात काम नाही कर, हे घेऊन जाईल. इथं काही काम नाही करून जाईल. फॉल पिको करायची आणि एक साडी बाकीच्या शिलाई मारून जाईल.
कुठे अजून आहे काय?
साडी आहे पिको करायची, दोन पॅन्ट आहे तिथं शिलाई मारून द्यावी.
दोनच आहेत का पॅन्ट?
आता पाहून घ्या आहे का आता.
हं?
अजून आहे का?
थांब थांब थांब.
माईची पिशवी सापडली. माई तुझी किराणाची पिशवी.
इथं ठेवलं हो.
कायची होई जुनी होई लय दिवसाची.
काहीच नाही जुनी.
किराणाची म्हणजे पहिल्याची. राहू दे किराणासाठी.
आता इथं बसली आता मी कपाट आवरायला, कारण माझं ते बास्केटमधले वगैरे कपडे आवरून झाले होते आणि त्यानंतर कपाट आवरायला घेतलेलं होतं, कारण स्वामिनीचे पण इथं बरेचसे कपडे आहेत, तर मग ते छोटे होतात तिला, तर ते काही घालायच्या उपयोगी नाही आहे. मग मी ते छाटून काढले आणि त्याची छानपैकी उशी भरायची होती मला, कारण लहान मुलाचे कपडे जे असतात ते व्यवस्थित ठेवायला पाहिजे, आपण कोणालाही देऊ शकत नाही आणि म्हणजे कसं आहे आपण ते जाळू पण शकत नाही, तर असं आमची आजी सांगत सांगते.
तर म्हटलं चला आता जी जुने लोक आपल्याला सांगतात त्यामागे काही ना काही चांगलंच कारण असते. तर मग मी तिचे कपडे जे घालायजोगते आहे ते व्यवस्थित ठेवत होती आणि जे घालायचे नाही ते मग मी उशीमध्ये भरायला बाजूला छाटून टाकले. आणि म्हटलं चला आता छानपैकी असं कपाटही आवरून घेऊ, कारण कपाटामध्ये खूप असे कपडे आहेत आपले जे वेस्टेज आहे, आपल्याला कामाचे नाही आहे आणि त्यामुळे काय होते कपाटामध्ये खूप पसारा होऊन जाते आणि आपल्याला जे नवीन नवीन आता ड्रेस येतात, कपडे येतात ना मुलांचे, ते ठेवायला जागाच उरत नाही. तर मग मी ते काढत होती. आणि तुम्हाला आज माझा अवतार खूप विचित्र दिसत असेल कारण कामही भरपूर होते. आणि हे बघा इथे हे तोरण दिसलं आहे दाराचं, खूप जुनं आणि खूप जुनी फॅशन आहे हे, आधी खूप असे बनवायचे आणि हे तोरण बनवलेलं आहे माझ्या मामीने, खूप सुंदर दिसत आहे ना, मस्त असं छान. मी दिशाला दाखवत होती का हे आजीने बनवलेलं तोरण बघ. आणि हे पण बघा टेबलवर टाकायची मॅट आहे, तर ही माझ्याकडे पण होती, आता ती कुठे गेली ते तर माझं काही लक्ष नाही आहे, पण हे मम्मीकडे पण मामीने बनवून दिलेली होती. आमच्या मामीला विणकाम खूप छान येते आणि खूप मस्त मस्त विणकाम करायच्या त्या आधी. तर आता त्यांना आवड समजा आता वेळ राहत नाही कारण घरही खूप मोठं झालं आहे, कामही खूप एकटीच्या मागे असतात, तर मग बऱ्याचशा गोष्टी असतात ज्यामुळे आता शक्य होत नाही. पहिले वेळ होता आणि आवड पण होती, तर त्या असे छान छान वस्तू खूप बनवायच्या आणि मला पण द्यायच्या, मावशीला, मम्मीला, असं मस्त मस्त विणवून. आणि हे बघा हे माझ्याकडे ब्लाऊज पीस आहे जे आपण साड्यामधले शिवत नाही ते, तर मी ते पण व्यवस्थित ठेवले कारण आता मला डबे वगैरे धूळ वगैरे पुसायला ते लागणारच होते, तर क्लिनिंगसाठी, तर मग ते पण मी आता काढून घे व्यवस्थित ठेवून दिले. तर त्यानंतर हे छोटे छोटे कपडे बघा स्वामिनीचे, आता ह्याची उशी भरायची आहे, हे बाजूला काढणं चालू आहे. असं करता असं करू करू आज आपली अशी दिवाळीची साफसफाई आपण करत आहोत. कसं आहे भरपूर असे कामं आहेत आपल्याला, बरेचसे कामं, आणि सुरुवात करणं खूप महत्त्वाची आहे. कामांची सुरुवात केली की मग आपले हळूहळू हळूहळू एक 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 काम सुरू राहते. आणि हे काम आम्ही जेव्हा बाकीचे जे कामं आहेत आमचे घरामधले ते आम्ही जे कामवाले आहेत, मिस्त्री आहेत, फर्निचरवाले, ते सर्वजण गेल्यानंतरच आम्ही घरातले कामं करू शकतो. कारण ते असताना घरामध्ये खूप धूळ उडते, जेव्हा ते लाकडाची फर्निचरची कटाई करतात ना तेव्हा खूप असा बारीक बारीक डस्ट आहे ना ती उडते त्याची आणि सगळ्या घरामध्ये होते. तर मग आपण तिथे आपलं बाकीचंही काम करू शकत नाही. तर मग आपलं जे आहे ते आपलं ते गेल्यानंतर करायचे. आणि आज संडे असल्यामुळे संडेला ते काम का त्यांच्या कामाला सुट्टी होती, तर त्यामुळे ते काही आले नव्हते. तर मग मी ते पण काम करायला घेतलेलं आहे. इथं म्हटलं चला आपण आपले बाकीचे जे कामं आहे ते मधातल्या रूममधले कपाट वगैरे आवरायचे, कारण क ह्या आता आपल्याला ह्या कपाटामधलं बरंचसं सामान आपल्याला जे नवीन फर्निचर बनवलेलं आहे तिथे शिफ्ट करायचं आहे. आणि त्यानंतर बाकीचं जे सामान आहे जसं की आणखी बॅगा वगैरे आहेत आपल्या, त्या पण आपल्याला त्या फर्निचरमध्ये त्या ड्रॉवरमध्ये शिफ्ट करायच्या आहेतच, ते पण आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं होतं. तर असं आपलं चालू आहे. चला तर मग आता हा होता माझा आजचा व्हिडिओ, म्हणजे आवराआवरीचा, घरातली दिवाळीच्या साफसफाईला झालेली आहे सुरुवात, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि तशी तर माझी साफसफाई सुरूच आहे वरच्यावर, कारण मी नवरात्रीच्या आधी पण क्लिनिंग केली होती. त्यानंतर बघा मम्मी पण आलेली आहे घरी, मम्मीचे कामं मम्मीसोबत गप्पा करत करत. आणि हा आहे व्हिडिओ संध्याकाळचा आठवीच्या दिवसचा तुम्हाला शेअर करत आहे. थोडक्यामध्ये मी पूजा वगैरे करून घेतली आठवीची, आमच्याकडे अशी आठवीची पूजा केल्या जाते. त्यानंतर मग आता आजच्या व्हिडिओचा शेवट करते मी. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आज सगळ्याजणी मस्त सगळेजण रोज आम्ही संध्याकाळी एकत्र बसून जेवण करत असतो, तर म्हटलं चला आज तुम्हाला तो पण व्हिडिओ शेअर करा.
दत्तक घेतलं काय थंडीले?
एखाद्या दिवशी मध्ये मध्ये मी करत असते, रोज नाही करत.
थंडीत बापा.
आणि दिशाच्या चालू आहेत माझ्याशी गप्पा करणं. चला तर मग परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉग.